गाईज तर माझ्यासोबत एक किस्सा आला. ही बोलता लगीन झालंय का डायरेक्ट? आतापासून विचारतात लग्नाला, बघा कमेंट करून सांगा. आणि जाऊन दे आता, तो मी दाखवीत ना कोण आहे ती.
दोन हजार पंचवीस ला.
दोन हजार पंचवीस ला म्हणजे वेळ आहे अजून एकाच वर्ष आहे आमच्याकडे.
ए यांच्या दोघांच्या सोबत.
हॅलो गाईज, आणि चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता उतरतोय खाली. आज पण ब्लॉग लेट चालू केला आहे कारण रात्री उशिरा झोपलो, कारण की रात्री खूप टाईम होतो, कारण मला खूप सारे कामंसुद्धा करायला लागतात. तर चालू आहे खाली. आदर्श क्रिकेट खेळतात ते तुम्हाला दाखवतो मी. गल्ली क्रिकेट खेळतात सकाळपासून मस्त टी व्हीमध्ये घुसलेले सर्वजण. आणि मंथन प्रथम सुद्धा मामाच्या कडे गेलो होता वाकलनला, तिथून आलेत. आणि आता आदर्श, चव्वा, प्रथम, दक्ष आणि भावीन सुद्धा, म्हणजे पाच जण गेलतात बघा गल्ली क्रिकेट. इकडे भावीन आहे, इकडे दक्ष, आदर्श, हो भावीन. चला ते खेळतायत. मी पण आता खेळतोय थोडा वेळ क्रिकेट. आज याला पाठवले वरती प्रथमला. बॅट बॅट चावी इकडे ठेवले, बॅट इकडे ठेवले मी. छोटी म्हणजे हलकी आहे, यांना खेळायला भेटेल. मला ती मोठी बॅट जमते ना, आणि त्यांना ती बॅट जमत नाही. बघू आता चावी सांगितली आणायला, मग बॅट घेतो ना, मग यांना देतो ती खेळायला ना, मी मोठ्या बॅटीने खेळतो. काही मस्त फ्रेश वगैरे झालो, क्रिकेट खेळलो. आता चाललो चेतना संचय सोबत डिस्कस करतो, कारण की datta jayanti म्हणजे जत्रा आहे फक्त. आणि कार्यक्रम तुम्हाला सांगितलं जातं, कालचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघू. कोणताच काय धार्मिक कार्यक्रम नाही, फक्त जत्रा आहे. जत्रेमध्ये आम्ही फिरायला चाललोय. आता या तिघी जणी डिस्कस करतात आहे बघा इकडे, चेतना, उज्ज्वला आणि छोटी. आता मी सुद्धा बघू आता डायरेक्ट डिस्कस करू किती वाजता जायचं, आणि मग तुम्हाला थोड्याच वेळाने भेटतो मी. आणि इकडे भांजा बघा आमचा काय करतोय, मस्ती करतो. बॉक्सर सुद्धा आल्या माझ्यासोबत, आणि कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल किती मस्ती करत होता बिचारा. चला आता डिस्कस करा आपला कितीला जायचं ठरवा मग आपण.
रात्रीने आठ वाजता. आठ वाजता.
आठ वाजता आवडतोच ना, लवकर जाऊ म्हणजे लवकर जाऊ ना, म्हणजे जत्रा आपल्याला फिरायला भेटेल.
आठ वाजता. लवकर. हा साडेसात. हा चालेल. अरे लेट झाला तरी चालेल, उद्या ना सुट्टी आहे.
आणि तुला सुट्टी आहे, दुसऱ्यांना काम धंदा नाही आहे का?
साडेसातला जाऊ, साडेसातला.
तर काहीच बघा, हिला सुट्टी आहे ना उद्या, तर मग ते लेटला जावा, दुसऱ्यांना काम धंदा काहीच ना. तिला तिला नसते झोपायचं बघ तिला.
अरे असं तिकडं झोपाचच आहे ना. अरे साडेसातला जाऊ, साडेसातला पे.
हा सात वाजता तयारी कर, म्हणजे साडेसात पर्यंत निघाला.
हा चालेल. मना कर, मी तयारी ना.
त्यांचं डिस्कस करून झालेले. उजवील सध्या गेली घरी, आता याच सुद्धा जातील, मी सुद्धा चाललो घरी. म्हणजे घर बाजूलाच आहे, सर्वांचे लागूनच घर आहेत. आता जातो मस्त नाश्ता वगैरे करतो ना मग. इकडे ब बघा मस्त बसले भाकरी झालेली आमच्या भाकरी बघायचा झोपडा बघा, हे असा झोपडा आणि ब बसले तिथं मस्तपैकी हात देऊन घालावं, काय माहिती काय कसलं टेन्शन आलंय. चला थोड्याच वेळाने भेटतो तुम्हाला. काही मस्त तयार वगैरे झालो, आता निघालोय दत्त जयंतीच्या जत्रेमध्ये. जत्रा आहे, मूर्त्या वगैरे नाही ते तुम्हाला सांगितलंय, फक्त पाळणे वगैरे आलेत वाटतं. हे तुम्हाला थोडा दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. चेतना वगैरे मग अशी डिस्कस झालेलाच आहे. आता बघू कोण कोण तयार झाले. मी तर तयार झालोय, आता जातो तुषार संचित आहे, सर्वजण तुषार संचितच जाणार आहेत. आणि मग तुषार नाही येणार आहे, तुषार बोलतो आठ वाजता बघू, आला तर ठीक आहे. चला तिथं जाऊन भेटतो डायरेक्ट.
त्याच्या मोबाईलला लगेच नाही.
तर गाईज आता आम्ही सर्वजण तयारी होऊन निघालोय, चालत चालत चाललंय. तर गावाच्या थोडंसं पुढं आहे. आणि आई का गेला माहिती आहे का, ही मला गाडी घेऊन ना दिली आणि तुषार पण नाही आहेत. तर बघू चालत चाललोय. आणि इकडे मस्ती रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये जरा पाणी आहे आणि आता सगळे घातलेत बुटा, आता वाट लागणार आहे. बघू आता पुढे गेल्यावर.
गाईज, आमच्या जवळ पैसेच नाही आहेत. आमचा ब्लॉगर पैसे खर्च करणार.
अरे कंडिशन बेकार आहे कंडिशन, तरी बी जत्रेन चाललाय, ही चेत नाही तिथं जाऊन दे सांगू.
मगासपासून यांनी खूप आणि जेवत सुद्धा होत्या. साडेसातला बोलतो, सातला निघायचं आणि साडेसात वाजवले जेवायला जेवत होत्या अशा.
ऑलरेडी मंदिरावरती जेवण आहे, पण हे
बोलतो जेवण आहे पण हे जेवत होते. आता काय यांच्यासाठी मला चालत जायला लागले, कारण की सगळ्या साहिल आणि मी दोघंच, आम्ही दोघंच आहे आणि तुषार नाही आला म्हणून प्रॉब्लेम झाले.
कोण चोर बी आले.
आणि या पाच सहा जणी आहेत यांच्या मुलं आम्हाला चालत जायला लागले. हे रिक्षात पण यायला तयार ना, बोलतो चालतच जाव.
गाईज एक दिवसासाठी चाललं तर काय होत, पाय दुखत ना.
काय चा चाललं पाहिजे नक्की, पण काही गोष्टी अशा आहेत. आता मीच पडलो साहिल.
आपण चाल
आता एक किलोमीटर चालत जायला लागेल यांचे पाच जणांसाठी, मला आणि साहिलला
एक किलोमीटर नाही गाईज, थोडासाच आहे,
एक किलोमीटर. पण पूर्वी ना आम्ही आमच्या शेतात, म्हणजे आता पुढे शेतच येईल आमचा, आम्ही शेतात शेतातून चालत जायचो, मजाच वेगळी होती. आणि चालण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे, कुठंच नाही.
ती कुठेच नसते.
आणि मस्त आता बघू इकडे पाणी, म्हणजे आमच्या शेतामध्ये इथं पाणी वाहतं.
पहिला तो रोड होता ना.
आता पटापट मी यांना सर्वांना क्रॉसिंग करतो ना, मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
आता गाईज आमच्या चेतना ती पिसललंय, कारण की आमच्या दोन जणी पाठीमागे आहे, तर ती त्यांना सांगते पुढे तर ते ऐकत नाही,
कारण
ते सांगतात आम्ही बॉडीगार्ड आहोत.
त्या नुसतं पाठीच राहतात. आम्ही सांगते आमच्या सोबत येतात तर येत नाही त्या.
हा पाणी सुकले जरा जरा, तर बघू पाणी येतं सुकले.
वास बघ त्यांचा.
चला पटापट जाऊ आणि जत्राच्या इथं बघू पाळण्या वगैरे आहेत का जत्रेमध्ये.
उजू हे मुख्यमंत्री असं.
चला काय तर आम्ही जत्रेमध्ये पोहोचलोय. बघा जत्रा इकडे समोरच आहे बघा.
मी दोघी दोघी तर बसता मग कोण तुझं
हाय. तर काहीच पोहोचलोय पालण्याच्या इथं आणि बसलात पालण्यामध्ये. आता डिस्कशन चालू आहे, काय चालू आहे, कारण आवाज नाही, भोंग्याचा आवाज खूप येतोय. आणि हे बघा इथं दोघी जणी बसल्यात मस्त पैकी आणि भैयाशी काहीतरी चालू आहे यांची वार्ता.
बघू शकता छोटी बसले, आता पालना खाली येईल, आता दुसरा कोणतरी येईल. हे कोण बसतोय? बस हे बस बस बाजू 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 रोका रोका रोका.
असलं ना आम्ही दोघीच. अरे बोलते मुर्द्यासारखं बसलं तर. अय, तिचे पैसे नाही. गाईज तर खूप मज्जा आली पाळण्यात. आता आम्ही दुसऱ्या इथे चाललोय कुठं तरी होडीत. बघू आता बसलो तर बसू. मग आता आम्ही दुसऱ्या इथे खूप मज्जा आली, इथे जत्रेत मज्जा आली खूप आम्हाला.
गाईस तर माझ्यासोबत एक किस्सा आला. ही बोलता लगीन झालंय का डायरेक्ट? आता पासून विचारतात लग्नाला, बघा कमेंट करून सांगा. आणि ही बघ पोरा कशी फुल हाऊस फुल मजा. चला तर गाईज आता निघालो आम्ही आई होडीन बसून जाम तमाशे केलं आणि एक किस्सा झाला मोठा, फक्त तुम्हाला नंतर सांगेल काय किस्सा झाले तो. बघा ही कटकट बोलतो तिला, बारके पोराचे खेळलं, चैतालीच्या पोरीला घेत मावशीस,
मावशीला पहिलं लागतं खेळायला.
मावशीसलाच पहिला खेळायला पाहिजे, चैतालीच्या पोरीला नाही.
अय दहा रुपये दे कुठं
दहा रुपये दहा रुपये दहा रुपये ए दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये
आणि आता मला फुगा, आणि आता मला फुगा.
घे तो तो बघ, घे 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 बारके पोरी घे, अरे बारके पोरी घे.
पैसे दे, पैसे दे ना.
बाबा आहेत ना त्यांची मी तुम्हाला समाधी दाखवतो आणि ती समाधीला फक्त मी व्हॉइस ओव्हर नाही करता सॉन्ग टाकतो आणि पटापट इथून निघतो बाहेरच्या दिशेने. तर गाईज बघू शकता मंदिराचं काम चालू आहे आणि मंदिराचा जो पूर्ण जे दगड आहे ना ते जसं राम मंदिराला यूज केलं ना तसंच आहे आणि पूर्ण हाताने कोरलेले आहेत बघू शकता. म्हणून मंदिराचं काम उशिरा झालं आहे आणि इकडे पूर्ण चालू आहे आणि मशीनमध्ये सुद्धा चालू आहे आणि मंदिराचं काम अर्धच झाले म्हणजे बघू शकता तुम्ही. हे बघा इकडे मंदिर आहे पूर्ण आणि तुम्हाला मी चारी बाजूची फुटेज दाखवतो. आता सगळे ते मोठे मोठे जे खांब ठेवलेत ना तिकडे चालू आहे आणि इकडे कालोख आहे म्हणून तुम्हाला काही दिसत नसेल, फ्लॅश पेटवले तिथं दिसेल तुम्हाला. हे बघा इकडे पूर्ण मोठे मोठे खांब ठेवलेत मंदिरासाठी.
बघू शकता तुम्ही, खूप सारे आहेत. आणि मंदिराचा स्ट्रक्चर बघा कसा आहे, एकदम क्रेझी वाटतोय. आता मंदिर आता तर थोडासाच आहे, आता पूर्ण होईल ना तेव्हा तुम्हाला फायनल लुक दाखवणारच आहे मी. आता फक्त फुटेज बघत राहा पुढे. कसं असं सर्वजण इकडे खाली जेवायला बसतं पण जेवायला बसलेत आणि तुम्हाला समोर पुढे दाखव. आणि या बाजूला बघा टेबलवर सुद्धा जेवायला बसलेत, कारण की दोन्ही बेटे पद्धतच होते, यावर्षी टेबल सुद्धा लावलेत. चला तर गाईज आपलं दर्शन करून झाले, पण दर्शन घेताना व्हिडिओ नाही काढली, क्राऊडही खूप आहे. आता पटापट जातो परत चेतना ना शोधतोय, जत्रेमध्ये फिरतायत बघू, कारण की मूर्त्या नव्हत्याच, फक्त एक देवीची मूर्ती आहे. बारकी पोरा बघा, बारकी पोरा. मिठाई घेतले पेटा खायला, बघू टेस्ट करायला घेतले, आवडला तर नक्की घेईल.
गाईज, मी बारकी झाले बघा. किती बारके पोरांची किती.
मस्त आहे, मी घेतो पेटा. आणि काही गाठे पण पाहिजे ते घेतोय बघा. काय गाठे आहेत, इथे मैसूर, इथे खाजे, इथे पेटा, इथे सफेद गाठे. आता बघू काय काय आणि कसा किलो देतो, पटापट घेतो आणि तुम्हाला भेटतो. काही जण आता आमचं पेटा वगैरे घेऊन झालेलं आहे, गाठे वगैरे मस्त निघालेत पोरं बघा खाली सगळे.
अरे भोंगा तोरला हिनी माझा.
भोंगा तोडलाय नी भोंगा, ए भोंगा तोडला भोंगा. आणि इथं फुगेवाला आलाय मस्त वेगळी, आणि छोटीला पाहिजेत फुगे, बघू शकता.
आणि ते दे ना.
आता फक्त भोंग्यांचा क्राऊड कमी झालाय, कारण एकाने सर्व भोंगे फोडले सगळ्यांचे.
ए घराजवळ वाजवायचा. अरे
हे झालंय आता मंचुरियन खायला बसतो भैया, मंचुरियन चालतं बघा. आणि चेतना पार्टी देणार आहे आम्हाला आजचं मंचुरियनची. आणि त्या तिकडे नूडल्स खायला गेलेत उज्ज्वला असा आणि साहिल मंचुरियन खातो घ्यायचा
नाही भाई, टेस्ट नाही, टेस्ट नाही.
तेच एक प्लेट घ्या चला.
हा, आमचा बाबू बसलेला आहे. यू हाय का?
हे हाय, त्याची त्याला आता गाडी चालवत आहे, पप्पाची शिकव गाडी. ए पप्पाला सांग गाडी शिकवायला. ए ए जियांश पप्पाला सांग गाडी शिकवायला.
तो बघतो पाठी.
तर गाईज मस्त सगळ्यांची शॉपिंग करून झाले, तरी साहिल गेले त्याला हे आणायला, नूडल्स आणायला गेले आणि आम्हाला पुढे पाठवला. बरं चला पुढे जाऊ. आणि यांनी सगळ्यांनी सामान घेतले, हिनी पण मस्त आईस्क्रीम वगैरे घेतलं, नूडल्स पार्सल घेतले घरी खायला.
ए हा.
हे असे जत्रेत येतात नूडल्स पार्सल घरी खायला नेतात, अशी माकडे आहेत नाही.
अशी माकडा. आता सगळं कसा खायचा?
आता साहिल गेले, साहिल आलं मग घरच्या दिशेने निघू. आणि काय किस्से झाले तुम्हाला रोडमध्ये सांगतो मी तुम्हाला. चला तर गाईज आता निघालो, सर्व शॉपिंग झाली. यांचं ते चाप टिकल्या काही बाकी असतं ना तेच घ्यायचं असतं जत्रेत, दुसरा काही काम धंदा काही नाही ना. आता निघाले मस्त आणि आता जाऊ चालत मस्त पैकी पुढे पुढे.
अरे बाई, भोंगात ना दे वाजवाचा. ए भोंगे गपरा.
यांची भांडणं चालू आहेत. भोंगा आता वाजवतो पुढे, भोंगा कसा वाजवतो बघत राहा तुम्ही.
तर गाईज असा एक किस्सा झाला, छोटीची मैत्रीण येऊन डायरेक्ट मला विचारली, विचारत होती की लग्न झाले का. तिला वाटलं माझं लग्न झाले, पण छोटीने सांगितले का लग्न नाही झाला, लग्नाचं आहे, पोरगी बघायची आहे, असं छोटी बोलत होती. तर छोटीला मी काय सांगलं, माझं बरं लग्न नाही करायचं लगेच, तुझ्या मैत्रिणीला काय सल्ला देशील?
आता मी तिला सांगेन त्याचं लग्न ना झालं, त्याचं लग्न आता करायचं पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी.
लग्न बघ, लग्न करायचं आहे, लग्नाची मला हौस नाही. आई ते बोंबाटा घातलंय, लग्न करायचं आहे काय.
अरे मग आई अजून किती
जत्रेमध्ये असे खूप सारे किस्से होतात आणि आई माझी मजा घेतली, फुल मजा घेतली आणि मिनी पण यांची मजा घेतली आणि ते पोरीची सुद्धा मजा घेतली, पण कोण आहे ती सांगणार नाही आम्ही.
दोन किस्से.
आणि ती काय बोलते माहिती आहे का, का तुझ्या ब्लॉगची लिंक पाठव. तर छोटीला सांगितले, छोटीच्याकडे नंबर आहे तिचा, तिला सांगितलं की लिंक पाठव, बघू आता कसं काय होतं.
आता मी तिला लिंक पाठवणार आहे, मग बघू आता ती काय बोलता. तिला सांगेन त्याचं या वर्षी लग्न ना करायचं, त्याच्या पुढच्या वर्षी लग्न करायचं, त्याच्या पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस ला असं सांगणार आहे मी तिला.
अरे माझ्यापेक्षा घाई यांनाच झाले जास्त घाई.
मग वहिनी नाही आहे ना, मग वहिनी कवा येईल असं.
आता ही बोलते वहिनी लगीन करायला हिचा घेतले नाही, माझ्या मागे लागले हात धावून.
अरे यांना काही लग्न, अरे अरे ना यांना लग्न बिग्नाची नाही ना, हरकत चोराची घाई झाली.
हरका तराची ना काही नाचाची घाई झालंय मला. आता शावरे हाऊस आले असं वाटतं कोणचं लगीन कधी जमतं ना कवा नाचता असं झालंय. म्हणून आणि त्याच्या मागे लागलाय.
अरे आज तर आता भोंगा वाजवतील तुझा ना रे आमचा, आम्ही आता भोंगा वाजवू. आणि हिने एक दहा रुपयाचा खुलकुला घेतले तो घंटी वाजवाला, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. ए पटकन भोंगा घेऊन ये, ए भोंगा आण भोंगा.
ए भोंगा दे, भोंगा दे, भोंगा दे.
बघा पब्लिक चालत येते आमची, जरा काय दिसत नसेल तर माफी असावी, कारण की पूर्ण कालो काय जत्रेमध्ये एकाने काय केलं माहितीये का, आपलाच माणूस होता, त्यांनी भोंग्याचा काय केलं माहितीये का, जेवढे पण भोंगा वाजवत होते ना कानाजवळ वाजवत वाजवत होते, तर त्याने येऊन सर्वांच्या भोंगेना पूर्ण तोडून टाकले. आणि जो भोंगा विकत होता ना त्याला सुद्धा दम दिला की भोंगा विकू नको, तरी ते भोंग विकत होता.
तर त्यांनी विकलं भोंगा.
कारण की ना आवाज एवढा केला ना त्यांनी भोंग्यांचा, कानाचे पडदे फाटेल एवढा आवाज केलेला. आता निघालोय आम्ही घरी, आता पण पुन्हा एकदा भोंगे वाजून नको, परत परत घंटी वाजा, घंटी तुझी बारकी घराची कायऱ्याला घेतले घंटी ना भोंगा,
काहीच मी माझ्या भांचीला घेतलं घंटी, पण आता हिला मीच वाजवत आहे.
ही हीच बारकी झाले ते.
बारके पोरांच्या सारखाच राहायला आवडतं, मोठी होऊन बारकीच राहा.
तर मला असं बोलायचं आहे की ही घंटी टायगरला नेल तेव्हा नेल, पण हीच तोडील घंटीची, आंटीची घंटी हीच फोडेल, अंडी वांडी सगळी फोडून टाकीली जोपर्यंत घरी न पोहोचतो तोपर्यंत.
लग्नाला घंटी घंटी ही घंटी होते जरा. वेगळी
आणि जत्रेमध्ये जास्त पाळणे नव्हते, छोटेच होते, आकाश पाळणे वगैरे ते मोठे मोठे पाळणे. आणि तिकडे जागा पण नाही. आणि मंदिराचं काम झालं ना तर मग तिकडे मंदिराच्या पाठीमागे ते आकाश पाळणे वगैरे यूज करायला भेटतील. आणि इकडे दगड आहेत ना रस्त्यामध्ये, चालायला प्रॉब्लेम होतोय. आणि ते फ्लॅश लाईट माझ्या तोंडावरच येते पूर्ण. आणि त्यासाठी हिला मोबाईल दिले का बाबा पायाखाली मार, म्हणजे पुढे चालताना तेवढा रस्ता तरी दिसेल.
दिसला तो खाली कुठं टाकलं नाही.
आता मगाशी पाईप आहे ना, या पाईपाला धडकलो असतो जाताना, पण वाचलो.
बाई
आता त्यासाठी तिला फ्लॅश लाईट दिले मोबाईलची, रस्ता दाखव. म्हणजे आता मागून पोरं येतात, ते भोंगा एवढा वाजवत ना, आता तुम्हाला आवाज येतो का नाही मला माहित नाही, पण आम्हाला नक्की आमच्या कानापर्यंत आवाज येतो.
घुसला तर दिसणार ना. अर्धी आता गेले.
तर काही जस्ट आता तुषार त्यांच्या घरी पोहोचलो आणि या वर्षी ना तेवढी मजा नव्हती. मी कालच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितला, कारण की मंदिराचं काम अपूर्ण आहे. पुढच्या वर्षी पूर्ण झाला ना मग खूप मोठा जल्लोष सुद्धा होईल आणि जत्रा सुद्धा तेवढीच भरेल.
होणार आहे मग खूप मोठी जत्रा होणार आहे.
कारण की आता जागेचा अभाव आहे, कारण की माल वगैरे टाकले ना त्याच्यामुळे जागा अपुरी पडते. पुढच्या वर्षी
आमचं मंदिर आता हो- व्हायला होणार आहे. पुढच्या वर्षी खूप मोठं होईल, तेव्हा खूप मोठी जत्रा होणार आहे, खूप मज्जा येणार आहे आम्हाला जत्रेत.
आणि माझी शॉर्ट व्हिडिओ बघितली नसेल ना तर शॉर्ट व्हिडिओ ती पण जाऊन बघा. आणि मी या व्हिडिओमध्ये पण ती व्हिडिओ दाखवेन का आमचा पूर्वीचा मंदिर कसा होता आणि आता, कारण की पूर्वीचा मंदिर होता तो पूर्ण रस्त्यामध्ये गेला, रस्ता वाढला आणि यावेळेस जो झालाय ना तो आतमध्ये घेतलाय, कारण की खूप म्हणजे जागा रस्त्याला गेली आणि मंदिर खूप मोठा आहे. यावेळेस पण खूप मोठा आहे, पहिला तर जास्तच मोठा होते, अंगण सुद्धा एवढा मोठा आहे ना खूपच. आत्ता पण मंदिर खूप छान बनवलं आहे, कारण की पूर्ण मंदिर जो राम मंदिर आहे ना तसाच मंदिर आपला दत्त मंदिर होणार आहे. तर तुम्हाला जसा मंदिर होईल ना तो असं सेवक सुद्धा बनवून दाखवणार आहे. आता तर पोचतोय घरी आणि घरी जाऊन डायरेक्ट जेवतो, कारण तिथं सुद्धा होता जेवायला, पण गर्दी एवढी होती ना महाप्रसादाला का सर्वांनाच म्हणजे भेटत नव्हतं. चला तर काहीच निघालो, एवढा धीरजसाठी पेटा, गाठे आणि आंबावडी घेतले काहीतरी आता देतो त्याला, कारण की त्यांनी मला फोन करून सारखा सारखा नुसता हैराण करत होता. देतो घरी आणि लगेच आता घरी पोचतोय, म्हणजे घराच्या खालीच आहे तुषार त्यांचा घर, आमचं घर म्हणजे एक घर टाकून म्हणजे मागेच आहे. आता पोचलोय घरी मस्तपैकी. आणि आता कोण भोंगा वाजवतोय? ही सुहानी भोंगा वाजवते. सुहानी सुद्धा जत्रा झाली, मी तुम्हाला दाखवलं नाही. ही बघा भोंगा वाजवते आणि तिला पाळण्यात बसायला सांगत होतं तर बसली नाही. आणि आदर्श आदर्शला आमच्या मागे यायचा होता, पण आम्ही त्याला मुद्दाम घेतला नाही, कारण की ना आम्हाला खूप उशीर होणार होता. आणि आता वाजले साडे दहा, पटापट जाऊन जेवतो, कारण की आम्ही लेट गेलो, आठ वाजले आम्हाला इकडे दोन तासात, म्हणजे तेवढी तेवढी काय जेवढी मजा करायची आहे ना तेवढी काही मजा करायला भेटली नाही. आणि पाळणे सुद्धा तेवढे मोठे नव्हते, या फक्त छोटी वगैरे या बसलेली, चेतना वगैरे कोणी बसलं नव्हतं, जी लहान लहान होती ना तीच बसलेली आणि मजा सुद्धा त्यांनी खूप केलेली आहे. चला पटापट जातो, फ्रेश होतो ना मग पुन्हा तुम्हाला भेटतो. चला तर मस्तपैकी जेवण करून मस्त फ्रेश वगैरे झालो, आता निघालोय चालायला सुहानी आणि मी. बघू आज कोण येतं चालायला, कोण नाही आलं तर आपलं आपण नेहमीच्या राऊंड मारतोच. आता ते सुद्धा चेतना वगैरे ते सुद्धा जेवायला गेले असतील, म्हणजे जेवत असतील त्या, तर त्यांचं एकदम स्लो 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 आहे कारण की आम्ही तिकडे प्र महाप्रसाद नाही घेतला, कारण गर्दी खूप होती. डायरेक्ट घरी असं जेवण बनवलं, फक्त थोडा महाप्रसाद घेण्याचा विचार होता आमचा, पण क्राऊड एवढा होता ना, तर तो पुढे तुम्ही व्हिडिओ बघणार तुझ्या त्याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे. चला आता पोचतोय रस्त्यावर. सुहानी बघा इकडे मस्त, ही सुद्धा आम्ही सर्वजण गेलो, पण सुहानी गाडीवर गेली होती. तुषारचा आणि माझा प्लॅन होता गाडीवर जायचा, पण तुषार गेला होता रिक्षावर, म्हणून प्रॉब्लेम झाला. चला तर काहीच मस्त चालून झालं. सुहानीला आधीच पाठवली. आज आईचा कोणीच चालायला गेला नाही, मी एकटाच म्हणजे, आणि सुहानी चालत होतं, सुहानीला पप्पाच्या सोबत पाठवली. आता मी सुद्धा वरती जातो. आणि एक गोष्ट सांगायची आहे, बघू जर जमलं तर सांगतो तुम्हाला. तर वरती जातो पहिला, चावी घेऊन येऊन लॉक करायला लागेल. बघा माऊली मस्त कचरा टाकायला गेलेला, आता ते उड्या मारतो तिथं. मी सुद्धा समोरच होतो तिथं. चला आता वरती जाऊ आपण, वरती जाऊन मग भेटतो तुम्हाला. कार्तिक आलाय, मला वाटलं नाही आला, कारण मी रस्त्यावर होतो, मला माहीतच नव्हतं. या बाजूने आला गावातल्या रोडने. तर लावतो टाला. चला सव्वा अकरा झालेत, तोपर्यंत टाळा लावून घेतो फटाफट. आणि बॉक्सर सुद्धा आला, गेला तिकडे. आता आपला टाळा लावून झालेला आहे मस्त. आता लाईट पण बंद करतो. आता कालोख झाला, आता बाहेरची वरची खालची दोन्ही लाईट बंद झाली. आता फक्त हॉलमधून एक ती समोरची लाईट बंद करावं लागेल, ती सुद्धा बंद करतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट आतमध्ये जाऊन. काहीच तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.